तब्बल तीन महिने एका साडेतीन वर्षांच्या चिमुकल्याला खोकला थांबता थांबेना. पालकांनी नवनवीन उपचार केले, पण फरक पडत नव्हता. पण शेवटी जेव्हा तपासण्या केल्या तेव्हा धक्कादायक सत्य समोर आलं की मुलाने खेळण्यातला धातूचा LED बल्ब गिळला होता. कोल्हापुरात बल्ब काढण्याचा प्रयत्न झाला, पण तो अयशस्वी ठरला. अखेर Mumbai च्या जसलोक हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी MiniThoracotomy शस्त्रक्रियेच्या मदतीनं हा बल्ब फुफ्फुसातून सुरक्षितपणे बाहेर काढला आणि तीन महिन्यांपासून त्रास सहन करणाऱ्या मुलाला अखेर दिलासा मिळाला. डॉक्टरांचं म्हणणं आहे की मुलांमधला सततचा खोकला किंवा श्वसनाचा त्रास कधीही हलक्यात घेऊ नये, कारण त्यामागे असं एखादं गंभीर कारण दडलं असू शकतं. आज हा चिमुकला पुन्हा हसतोय, खेळतोय, मोकळा श्वास घेतोय. पण या घटनेतून प्रत्येक पालकांनी एक धडा घ्यायला हवा की लहान मुलं नेमकं कशाशी खेळतात, ते तोंडात काय नेतात याकडे सतत लक्ष ठेवा, कारण छोटंसं दुर्लक्षही कधी कधी मोठं संकट बनू शकतं. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.